मिरजेतील प्रभाग वीस मधील नवनगर समतानगर परिसरात रस्त्याच्या डांबरीकरण कामाचे नागरिकांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. महापालिकेचा कार्यकाळ संपून जवळपास पावणे दोन वर्ष झाली आहेत, तरीसुद्धा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी आपल्या प्रभागात विकास कामाचा धडाका लावला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांच्या कामाचे कौतुक करत त्यांचा सत्कार केला आहे. त्यांच्या प्रभागातील सर्व रस्ते चांगले आणि दर्जेदार झाले आहेत. त्यांच्या प्रभागासमोरच जुना हरिपूर रस्ता जातो. त्यांच्या दक्षिणेकडे प्रभाग सात आहे. मात्र या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून चांगल्या रस्त्याच्या प्रतीक्षेत या ठिकाणी राहणारे नागरिक आहेत. मात्र समोरच्या बाजूला प्रभाग वीस मध्ये चकचकीत डांबरी रस्ते पाहून या ठिकाणी राहणारे नागरिक आश्चर्य व्यक्त करीत आहेत.
बालाजी बळीराम शिंदे, राहणार नवनगर समतानगरमध्ये राहतोय. गेल्या एक आठ वर्षापासून मी इथं राहतोय. आठ वर्षाच्या अगोदरची जी परिस्थिती होती, रस्त्याचे भरपूर मोठा प्रॉब्लेम होता. एकदम कच्चा रस्ता होता. पावसाळ्यामध्ये आमच्या गाड्या जात नव्हते, चालत जायला रस्ता व्यवस्थित नव्हता, गाड्याचं तर काय चालत पण जाता येत नव्हतं. पण आता जे आहे, आता रोड आमच्या या थोरात सरांच्या कृपेमुळं भरपूर रस्ता आमचा चांगला झालेला आहे आणि या रस्त्याचा जे चांगला झालेला आहे यामागे आमचा आम्ही यांना आभार व्यक्त करतो.
स नवनगर मिर समतानगर मिरजमध्ये राहतो. मी इथे आठ आठ वर्ष आठ वर्षे झालेत रहिवासी आहे या म कॉलनीचा. आठ वर्षापासून इतका रस्ता खराब होता. एकदा तयार झाला होता पण त्याचा काय उपयोग झाला नाही आहे. ते दोन महिन्यात निघून गेले तो दगड. पण आज या कॉलनीमध्ये इतकी सुधारणा झाली की रस्ता इतका चांगला होता, आम्हाला बघवत नव्हता रस्ता, इतका खराब झाला होता तो रस्ता. थोरात साहेबांच्या प्रयत्नांनी आज आज इतका चांगला रस्ता रस्ता झाला की आम्ही तीनच्या आम्ही रस्ता चालू झाल्यानंतर लहान लहान मुलं सगळे रस्त्यावर खेळायला लागलेत. म्हणजे इतकी व्यवस्था चांगली झालेली आहे, बघ बघण्या हे जोग आहे. त्यामुळं हा प्रयत्न के थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आहे. आणि आजूबाजूला आमच्या शेजारी शाळा सुरू केली, दवाखाना चालू केला, पाणीचा पाणी तयार पाण्याची टाकी बांधून दिली. आणि ही व्यवस्था फक्त थोरात साहेबांच्या प्रयत्नामुळे झाला आणि तो प्रयत्न झाला नसता तर आम्ही त्याच्यापासून वंचित झालो असतो.
प्रभाग वीसमधील बऱ्यापैकी सगळेच रस्ते झालेले आहेत. शेतांपर्यंत रस्ते झालेले आहेत, हॉस्पिटलपर्यंत झालेले आहेत, लोकांच्या घरापर्यंत झालेले आहेत, घरापासून मार्केटपर्यंत झालेले आहेत. तर हे नवनगर नावाची एक गल्ली आहे की जी चारशे मीटर लांब आहे, म्हणजे चार रोडचा निधी इथं लागणार होता. मी नगरसेवक असताना एक दोन कामं जास्त मंजूर केली होती, ते काम बदल करून आपण या भागात केलं. मला आठवतं की एक आठ ते दहा दिवसापूर्वी इथल्या नागरिकांनी मिटिंग घेतली होती. आमचे मित्र सचिन आहेत आणि आमचे मित्र नितेशजी कांबळे आहेत.
त्यांच्या घरी मिटिंग घेतली होती की आम्हाला रोड करून द्या. तर मी त्या लोकांना प्रॉमिस केलं होतं की मी महिन्याभरात काय तर प्रयत्न करतो. पण सगळ्यांच्या शुभेच्छामुळं आणि सगळ्यांच्या प्रेमामुळं मला सांगायला आनंद वाटतोय की फक्त आठच दिवसात हा road B B M, B M आणि बी सी अशा हायवे ट्रीटमेंटसारखा रोड आमच्या या गल्लीत झालेला आहे आणि तो पण चारशे मीटर झालेला आहे. आज या परिसरात आपण बघितलात तर मुलांसाठी फ्रीमध्ये शाळा आहे, फ्रीमध्ये हॉस्पिटल आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि इथून जर तुम्ही सांगलीच्या डीमार्टला म्हणलात तर फक्त दहा ते बारा मिनिटात पोहोचताय. त्यामुळं आधी काय व्यवस्था होत्या, कोणी केल्या नाहीत काय, या गोष्टीत मी जाणार नाही. मला जशी त्यांनी मागणी केली आठ दहा दिवसापूर्वी, आपण ती पूर्ण केलेली आहे. यापुढेही आपण त्यांची कोणती मागणी असेल तर पूर्ण.